पाहुयात पुढील भाग. चल ना लवकर, लिफ्ट थांबली आहे. सोनाली त्या दोघी निघून जातात. सनी ओरडतो, जॉन या दोघी इथे काय करतायत? मला लगेच इन्फॉर्मेशन पाहिजे. Okay sir. John सनीला कॉन्फरन्स रूमला मीटिंग अटेंड करायची असते म्हणून ते सहाव्या फ्लोअरला जातात. बाहेर आल्यावर जाताना पूजा ओढणी बघत बोलते, बघ ना त्या मूर्खाने ओढणीवर पाय दिला. कोण म्हणतं? सोनाली मागे वळून बघते, लिफ्ट बंद झालेली असते. अगं तो चिखल उडवलेला, पार्किंगमध्ये भांडला तो. पूजा, तो? मी म्हणत होते तुला, त्याला काल बघितल्यासारखं वाटलं. सोनाली, हो जाऊ दे, सगळा मूड घालवला मूर्ख कुठला. पूजा, होय गं, आता काय करणार? सोनाली पण कन्फ्यूज होऊन बघते आणि पूजा हसतच बारीक चेहरा करून, सोनू, पूजा नाही. पूजा, अजिबात नाही, विचार पण करू नको. हे कॉलेज नाही गं, कंपनी आहे. सोनाली विनवणी करत पूजाला, प्लीज ना सोनू, फक्त आजच शेवटचं, परत नाही. पूजा लाडीगोडी लावत मध्येच, बरं कुणाला कळाले तर? सोनाली, मी आहे ना, नाही कळणार कोणाला आणि कळाले तर मी जबाबदारी घेते. फुल कॉन्फिडन्समध्ये पूजाला बरं म्हणते. पूजाने सोनालीला कामाची अदलाबदल करण्यासाठी कन्व्हिन्स केलेलं असतं, जसं की त्या कॉलेजमध्ये करायच्या. एक तास नीट जातो. दोघी एकमेकींचे काम छान करत असतात. सनी आठवणीने जॉनला विचारतो, ते इडियट्स काय करतायत? बॉस, त्यांना काम सांगितलंय. जॉन, काम करतात का चेक कर. निवांत असेल तर काम वाढव. सनी लॅपटॉपकडे बघतच बोलतो. तो जाऊन बघतो तर दोघी एकमेकींचं काम करत असतात. जॉन मिस्टर रमणला फोन लावून सांगतो. मिस्टर रमण दोघींना फोन करून बोलावून घेतात आणि खूप ओरडतात. परत दोघी आपलं काम करायला निघून जातात. जॉन सनीच्या केबिनमध्ये येतो. सनी वर बघतो परत खाली काम करत करतच. काय झालं? सांगितलं का काम त्यांना? करत नसतील तर काढून टाक. जॉन, ते करतात काम, पण सर दोघी कामाची अदलाबदल करून करत होत्या. सनी हसतच, अजून काय कॉलेजमध्ये आहेत काय एकमेकांची प्रॉक्सी मारायला? जॉन, सर मी सांगितले मिस्टर रमणला, ते बोललेत आणि आता आपल्या कामाला गेलेत. काहीपण म्हण, छान दिसतो तो पार्किंगमध्ये बघितलं डोळा मारत. सोनाली, हो का? जा त्याच्याकडे, चिखल उडवून घे. पूजा, बरं जाऊ दे, चल ऐशूकडे जाऊ. सोनाली दोघी जाऊन तिला विश करतात आणि दोघी पुन्हा ब्रेकमध्ये भेटू म्हणून आपापल्या कामाला जातात. इकडे सनीची मीटिंग संपते आणि बाहेर येत तो जॉनकडे बघतो. तसं त्याला कळतं बॉस ते न्यू एम्प्लॉई आहेत टेक्निकल डिपार्टमेंट, पूजा आणि सोनाली. जॉन, तो प्रश्नार्थक बघतो नजरेने बघतो जॉनकडे, कारण कोण पूजा आणि कोण सोनाली कळत नाही.
जॉन पटकन कसं बोलू म्हणून घाबरतच, सर ते तुम्ही ते त्यांच्या ओढणीवर पाय दिला ते पूजा आणि शेजारी ती सोनाली. सनी जरा विचार करत नंतर डेव्हिल स्माईल करत कारण त्याला आठवतं ती बोलली हिल्समध्ये पाय दुखतात. केबिनमध्ये जाऊन चेअरवर बसत जॉनला म्हणतो, मिस्टर रमन त्यांची टीम लीडर नाही. सर जॉन, आज त्या इडियटला आजची सगळी कामं करायची पण लिफ्ट वापरायचं नाही म्हणून सांग. आणि ती दुसरी तिला तिचं काम करत पहिल्या फ्लोअरची पिऊनची कामं करून घ्या. सनी जॉन मिस्टर रमणला जाऊन सांगतो. आणि म्हणतो बॉसची ऑर्डर आहे. बॉस बोललेत म्हटल्यावर मिस्टर रमण काही न विचारता लगेच पूजा सोनालीला कॉल करून बोलावतात आणि त्यांना सनी बोलले तसं सगळे कामं करायला सांगतात. त्या दोघी एकमेकींकडे बघतात. ओके म्हणून बाहेर निघतात. बाहेर चालत येतच बोलतात, असं का सांगितलं आपल्याला कामं? सोनाली, त्या मूर्खाचं थोबाड बघितलं म्हणून दिवस असा जातोय वाटतं. पूजा, अगं ते सोड पण मला पिऊनचं काम का सांगितलंय? सोनाली, त्यांना वाटलं असेल तू पिऊनची कामं चांगलं करशील हसतच पूजा बोलते. गप गं, पण मला हे कळालं नाहीये तुला लिफ्ट वापरायचं नाही का बोलले कामाच्या टाईममध्ये आज? सोनाली प्रश्नार्थक नजरेने पूजाकडे बघत हो गं, मला पण तुझ्यासारखं सांगितलं असतं तर केलं असतं. आणि पूजाच्या लक्षात येतं, सोनू मी हिल्स घातले ना, आत्ताच मला चालता येत नाहीये, दिवसभर काय करायचं? पूजा इकडे दिवसभर पूजा पायऱ्यांवरून खाली वर करत दमत होती. त्यात हिल्स म्हणून पाय तर दुखत होते पण परत नको ओरडायला म्हणून कामं करत होती. आणि सोनाली सगळ्यांना त्याच्या फाईल तिकडे तिकडे करून अजून टेक्निकल कामं करून दमली होती. शेवटी एक तास असतो तेव्हा ऐश्वर्या, सोनाली आणि पूजाची भेट होते. दोघींना दमलेलं बघून आज खरं कष्ट केले दिसतं. ऐश्वर्या, ए बाई माझे तर पाय गेले कामातून. पूजा, दिवसभर थोडा पण वेळ नाही दिला बसायला मला तर. सोनाली, का काय झालं? ऐश्वर्या, तुला काय सांगू, कामच सांगितले असले विचित्र. पूजा सांगते सगळे कसं कामं सांगितले, त्यांनी कसं कामाची अदलाबदल केली ते. एवढं सगळं झालं आज? हसतच ऐश्वर्या, हो मग आज मला कळालं दिवस किती मोठा असतो ते. सोनाली, हो नाहीतर अर्धा दिवस संपल्यावर उठणारी. ऐश्वर्या, ए अगं ते सोड, माझे पाय दुखतायत आता लास्ट, मला पाचव्या फ्लोअरला जायचं आहे. बरं जा, काळजी घे, रूमवर गेली की मालिश कर पायाला म्हणत ती लिफ्टकडे जाते. चल येते का करायला? चिडून पूजा बोलतच परत पायऱ्यांवरून पाचव्या मजल्यावर जाते. आता तिचं काम बरोबर सनीच्या केबिनसमोरच असतं. सनीची नवीन केबिनची काच अशी असते की बाहेरच्याला आतलं दिसतं दिसत नसतं पण आतल्या माणसाला बाहेरचं सगळं दिसतं. ती येऊन कॉम्प्युटर चेक करत असते. केस पुढे आलेले असतात. एका हाताने मागे घेत कामं करत असते. चेहऱ्यावरून तर खूप दमलेली असते पण तरी कामं करत असते. हे सगळं सनी काचेतून बघत असतो. काम संपल्यावर जायला निघते.
ऐश्वर्याला बाय करते. सोनालीला भेटते. दोघी पार्किंगमध्ये येतात आणि सोनाली गाडी काढत असते तोपर्यंत सनीच्या गाडीला मागे टेकून उभी राहते. आधीच सनी गाडीत येऊन बसलेला असतो जॉनची वाट बघत. त्याची काच पण केबिनच्या काचेसारखी असते. सोनाली गाडी घेऊन समोर येऊन थांबते. बोलते काय झालं, पाय दुखतायत का? सोनाली, खूप गं, आता तर मी रूमवर जाऊन झोपणार आहे. पूजा मनोजला, हां चल आता. फक्त एवढंच की उद्या परत एवढे नको कामं सांगायला. सोनाली, हो ना गं, त्या मूर्खाचं तोंड बघितलं म्हणून झालं मला तर वाटतंय. नाहीतर दिवस कसा चांगला गेला असता. पूजा गाडीवर बसत सोनाली मागे वळून, कोण गं तो? अगं तो ओढणीवर पाय दिलेला मूर्ख. पूजा, बरं चल गोळी खा आणि झोप. सोनाली जाता जाता बोलते आणि इकडे सनी गाडीत बसून त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतो. चिडून जोरात हात सीटवर मारतो. तेवढ्यात जॉन, या उद्यापासून त्या इडियटला भरपूर कामं सांगायची. बसायला पण वेळ नाही द्यायचा. सनी चिडून, आणि बॉस, ती दुसरी? जॉन, तिला नको, ती काही नाही बोललीये. सनी, तसं जॉन सनीकडे बघतो. व्हॉट? ऐकलं नाही? ती मला परत मूर्ख म्हणून गेली. सनी म्हणत जॉन थोडा हसतो. परत? जसा बिझनेस जॉईन केला तसं जॉन सनीसोबत असतो म्हणून त्याचा बॉन्डिंग चांगला असतो. दोघे फ्रेंडसारखे असतात. जॉन मनात प्रार्थना करतो, जेसूस प्लीज हेल्प हर. कारण त्याला सनीचा राग माहिती असतो आणि आता तो काही सोडणार नाही माहीत असतं. सनीची गाडी घराकडे वळते. सोनाली पूजाला रूमवर सोडते. पाय खूप दुखत असतात म्हणून जाऊन लगेच झोपते. इकडे देशमुख व्हिलामध्ये सगळे मोठे हॉलमध्ये असतात आणि पंडितजी एकापाठोपाठ मुलींचे फोटो आणि बायोडेटा घे देत असतात. सगळे एक एक करून बघत असतात. सनीनी फोनवर बोलणं चालू असतं. पंडितजींना नमस्कार करतो. काय आज खूप दिवसातून आलात? कोणती पूजा आहे का घरी? पंडितजींकडे बघून नंतर सगळ्यांकडे बघतो. ते हसतात. नाही बेटा, तुझ्या पत्रिकेला जुळेल असा मुलींचा फोटो आणि बायोडेटा आणलाय दाखवायला. आईने सांगितलंय ना मी नाही लग्न करणार, मग हे काय चाललंय? सनी चिडून निघून जातो. पप्पा, पंडितजी तुम्ही हे सगळे फोटो आणि बायोडेटा घेऊन जा, उद्या कळवतो आम्ही. पंडितजी पण निघून जातात. काय करायचं या पोराचं कळत नाही. मोठी आई, हो ना, लग्न नको म्हणतोय, असं म्हणून चालेल का? आई शांत व्हा, त्याला विचारू आणि त्याच्या कलेनं घेऊ, काय म्हणतो ते बघू. काका, एवढा वेळ शांत बसलेली आजी, मला या फोटोमधली एक पण मुलगी नाही आवडली. का? आई शांत राहे की. आणि पत्रिका पण जुळतायत. पप्पा, हो पत्रिका जुळ.
जुळतात पण आपलं घर एकत्र ठेवणारी नाही वाटत. आजी, मग आपण आपल्या ओळखीतली बघायची का? म्हणजे यांच्या मित्राची मुलगी टीना. आई तेवढ्यात इरा येते. काय चाललंय एवढं सिरियस डिस्कशन? इरा, अगं ती टीना आहे ना, तिला आपल्या सनीसाठी बघायचं म्हणतोय. जवळची आहे आणि लहानपणापासून ओळखतो. मोठी आई, मला नाही आवडत ती इरा. करण आणि राज येताना ऐकतात. दोघे एकत्रच म्हणतात, ती मेकअपचं दुकान? असं काय म्हणतोय? छान तर आहे. किती छान बोलते आपल्याशी. आई, हो ना, आणि आपल्या घरी तर आठवणीने महिन्यातून एकदा तर येतच असते भेटायला. मोठी आई, मला तर बाई तिचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे वाटतात. आजींना आवडत नसतं म्हणून म्हणतात तसे. करण आणि राज हसतात. करण, कारण फक्त यांनाच माहिती असतं ती कशी आहे ते. आम्हाला तर फक्त सुसंस्कृत, मनमिळाऊ आणि आपल्या सनीला सांभाळून घेणारी पाहिजे. काका, हो आणि आपलं घर एकत्र ठेवणारी पाहिजे. पप्पा, तसंही आमच्यापेक्षा तुम्ही जास्त राहणार तिच्यासोबत, मग तुम्हीच शोधा, मग सनीला दाखवा. काका, हो पण आधी तो तयार तर होऊ दे. पप्पा हसत म्हणतात, मी बघते की तो कसा तयार होत नाही. आजी, भाईचं लग्न झालं की लगेच तुझं लावायचं आणि तुला घरातून पाठवून द्यायचं. करण चेष्टा करत म्हणतो, हो म्हणजे आम्ही रिकामे झालो मग, आम्हाला त्रास नाही देणार तू. राज पण मस्करी करतो. आई, सांग ना गं, तुमचं लग्न झाल्याशिवायच मी नाही करणार, तुमच्या बायकांना त्रास देऊनच जाणार. इरा, आला की लगेच गोंधळ चालू होतो. जरा म्हणून शांत नाही राहत. उगाच तिला त्रास देता. मोठी आई, जाऊ दे ना ताई, ते भांडतात आणि परत एक होतात. चला. आपण जेवणाचं बघू. आई आणि मोठी आई उठून जात इकडे पूजा रूमवर येऊन झोपते. अंकिता आल्यावर पूजाला झोपलेलं बघून, काय गं पूजा, लवकर झोपली? बरं नाही का? दोघी एकाच गावच्या आणि एकच कॉलेज, पण अंकिता पूजाची सिनियर होती. त्यामुळे दोघी रूममेट होत्या आणि सहा महिन्यात क्लोज फ्रेंड पण झालेल्या. अगं पाय खूप दुखतायत, गोळी खाल्ली तरी काही कमी नाही. पूजा, का काय झालं एवढं पाय दुखायला? लिफ्ट नाही का ऑफिसला? हसतच बोलते. तुला काय सांगू अगं, लिफ्ट असून पण मला वापरू नाही दिलं. पूजा, का असं का केलं? अंकिता आवरतच, माहिती नाही पण तुला सांगू काय झालं आज? पूजा, हो सांग, पण चल आधी जेवायला जाऊ मग सांग. अंकिता कंटाळून उठते आणि आवरून चल म्हणते. पूजा जेवताना तिला सगळे सांगते. भारीय राव तुम्ही दोघी, कामं पण असं कोण अदलाबदल करतं, मग ओरडणारच की, तुम्ही पण आपलं कॉलेज असल्यासारखं करतात. हसतच अंकिता बोलते. बरं जाऊदे, अक्षय काय म्हणतोय? पूजा, लग्न करू म्हणतोय आणि माझ्या घरचे ऐकत नाही. अंकिता, ओ बघ परत एकदा बोलून घरी नसेल तर करू दुसरं काही.
तर पूजा दोघी जेवण करून येऊन लगेच झोपतात. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आवरून सोनालीच्या घराकडे निघते आणि दोघी मिळून कंपनीत लवकर पोहोचतात आणि ऑलरेडी रिसेप्शनला ऐश्वर्या असते. बरं नाही का? किती तोंड का बारीक झालंय? ऐश्वर्या: काय नाही गं, पाय दुखतायत आज पण. पूजा: ओह बिचारी, जाऊ दे कामाला लाग नाहीतर आज परत काम लागेल. ऐश्वर्या: लवकर चल रुपे, नाहीतर ऐशू म्हणते तसं व्हायचं. सोनाली. दोघी वर जातात तसं पिऊन पूजा: मॅडम, रमण सरांनी तुम्हाला बोलावलंय. पिऊन: का? पूजा: माहिती नाही पण आलं की लगेच भेटायला लावलंय. पिऊन: बरं दादा, एक ब्लॅक टी बनवा ना प्लीज, मी आलेच. अहो मॅडम, तुम्ही दादा म्हणता आणि दादाला प्लीज म्हणता, काय हे? लगेच आणतो. यांना मारून टाकावं. ए बाई, नातीगोती नंतर जोड, आजीचा काय म्हणवेत बघ. सोनाली: बरं जाते, पण देवा प्लीज कालच्यासारखं काही नको बघ. वर बघत म्हणत पाया पडत जाते. मध्ये पूजा: तुम्हाला फाय, सिक्स आणि सेवन फ्लोअरवर सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा आणि हो, तुम्ही एकटेच हे काम करायचं, सोबत नाही घ्यायचं कोणाला. जर घेतलं तर अजून काम वाढवून दिले जाईल. मिस्टर रमण नजर रोखून म्हणतात. ओके सर, पण ती बोलणार तेवढ्यात तुम्हाला स्वप्नील एक कम्प्युटरवर दाखवेल कसं इन्स्टॉल करायचं. आता जाऊ शकता. रमण ती गेल्यावर मिस्टर रमण जॉनला कॉल करतात. सर, तुम्ही सांगितलं तसं केलं पण त्या नवीन आहेत आणि तीन फ्लोअर एका दिवसात शक्य नाही, कमीत कमी दोन दिवस पाहिजे. मिस्टर रमण: जॉन, आता गरज नाही त्या सॉफ्टवेअरची, पण चेक करण्यासाठी इन्स्टॉल करायचं आहे. मिस्टर रमण: ओके. सोनालीचं पण काम पाचव्या फ्लोअरवर असतं म्हणून सोनाली आणि स्वप्नील एकत्र निघतात. लिफ्टमध्ये सोनाली मोबाईलमध्ये बघत असते तर पूजा आणि स्वप्नील कामाबद्दल बोलत असतात. स्वप्नील बोलता बोलता सोनालीकडे बघत असतो. तिचं लक्ष नसतं पण पूजा त्याच्याकडे बघत असते आणि डोळ्याने विचारते काय झालंय? काय चाललंय? तो काही नाही म्हणून मान हलवतो. परत कामाचं बोलतात. पाचव्या फ्लोअरला आल्यावर सोनाली उजवीकडे प्रिंटर चेक करायला जाते आणि डावीकडे एक रिकामा कम्प्युटरवर पूजाला सांगतो सॉफ्टवेअर कसं इन्स्टॉल करायचं सांगत असतो तर इकडे सनी कॉफी पीत बघत असतो आणि जॉन येतो. सर, काम सांगितलंय त्यांना. हो दिसतंय, पण लक्ष ठेव ह्या इडियटवर, परत घेईल कोणाला तरी मदतीला. सनी कॉफी पीत बघत असतो. हो सर, आणि सांगितलं पण आहे मदतीला घेतलं तर काम वाढवून भेटेल.
John sir devil smile. बरं. काम चालू करते आणि नंतर ऐश्वर्याच्या लाईनपर्यंत पोहोचते. पूजे परत इकडे हसतच. ऐश्वर्या: मग काय करू, कामच एवढं सांगितलंय. पूजा: ये असू दे गं, कर गं, तुझी पण एक प्रॅक्टिस होईल. बरं क्लास कसा चालूय काय माहिती. पूजा: म्हणजे? ऐश्वर्या: अगं काल गेले नाही पहिला दिवस, मग सांगितलं सोमवारपासून येते, न्यू बॅचला आहे. बरं बरं कर एन्जॉय your work. चिडवत ऐश्वर्या पूजाला म्हणते. हसून घे गं, येतील तुझे पण दिवस, तेव्हा मी आहे. म्हणत चिडून जाते काम करायला. सोनालीचं काम संपल्यावर येते. चल पूजे. सोनाली: येस. अगं काम संपल्याशिवाय येता नाही येणार. तू जा, मला लेट होईल. पूजा: मी पण थांबू का? सोनाली: नको, मी करते काम. असंही आज म्हणालेत कोणाला मदतीला घेऊन केलं तर काम वाढवेन. पूजा थांबते. मी बाहेर बसते. सोनाली: नको जा, नाही तर तुझा मामा इकडे यायचा. सनी हसतच: हो बाई जाते, लेट झाला तर कॉल कर येते. म्हणून सोनाली निघून जाते. ती आठ वाजेपर्यंत काम करत थांबते. मग काम संपवून निघत असते. लिफ्टपर्यंत येते. सनी पण मागे येत असतो मोबाईलमध्ये बघत. ती पण मोबाईलमध्ये बघत लिफ्टमध्ये जाते. तिला सनी येताना दिसतो. पटकन जाते आणि बटन दाबते. त्याला वाटतं तिने बघितलं आहे तर लिफ्ट थांबवेल, पण ती मुद्दाम नाही थांबत. सनी चिडतो, इडियट. कारण त्याला पण लवकर जायचं असतं. पण त्याला बघून मुद्दाम केलं केलेलं कळतं त्याला. ती बसस्टॉपवर जाऊन बसची वाट बघत असते. ज्या बसची वाट बघत असते ती बस येते म्हणून पुढे येते तर सनी मुद्दाम गाडीसमोर उभा करतो तिला. जाता येत नाही आणि बस मिस होते. ती चिडून गाडीकडे बघते आणि गाडी यू टर्न घेऊन निघून जात. आपण इकडे? काही काम आहे का जॉन? मुद्दाम लिफ्ट थांबवली मला बघून तिने म्हणून केला सनी. जॉन हसतो. पूजाची बस मिस होते म्हणून उशिरा रूमवर जाते. जाते. सनी घरी येतो. जेवण करून रूममध्ये जात असतो तेव्हा मेड येते. दादा तुम्हाला आजीने रूममध्ये बोलावलंय. तो आजीच्या रूममध्ये जातो. आजी: काय झालं, काही काम होतं का? सनी: तू लग्न कधी करणार आहेस? आजी गंभीर होऊन बोलते. तुला कोण आवडत असेल तर सांगा, आम्ही घरी जाऊन बोलू. आजी आजी नाही होत नाही कोण आवडत. इरिटेट होऊन सनी: मग का लग्न करत नाही? आजी: मला नाही करायचं. तोंड फिरवून. सनी: मला पटेल असं कारण सांग नाहीतर मी घर सोडून जाईन एवढं लक्षात ठेव. आजी: असं का बोलते? आजी: सनी मला उद्या सकाळपर्यंत सांग कोण आवडतं का आवडत असेल तर, नाही तर आम्ही म्हणेल त्या मुलीला बघायचं. आजी सनीला चिडवून निघून जाते. आता पाहूयात आजीचं म्हणणं सनी ऐकतो का? नवीन असेल तर चॅनलला सब.